याचा दुःख आहे. रोपटं आम्ही लावलं, फळं दुसऱ्यांनी खाल्ली. आज त्याच लोकांनी पिंडीला पाय लावले. हे दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. तुम्हाला पण परिचारक परिवाराने आजपर्यंत काय नाही दिलं? थांबायचं एक वेळ, मनाचा मोठेपणा दाखवायचा. आता प्रस्तुतच्या निवडणुकीमध्ये आमचे मित्र राहुल शेंगटे, नाना शेंगटे इच्छुक उमेदवार होते. यातून कोणाला तरी उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, पण राहुल काकांना उमेदवारी मिळाली. त्यांनी कोणतीही तक्रार न करता मनाचा मोठेपणा दाखवून माघार घेतली. मी पहिल्यांदा त्या दोघांचं अभिनंदन करणार आहे. त्याचप्रमाणे माणिकदादा जिल्हा परिषदेचे इच्छुक होते आणि जवळजवळ त्यांचं नाव निश्चित होतं असं मला ऐकण्यात आलं. पण आदिनाथ मालकाला तिकीट द्यायचा असा विचार चालू झाल्यानंतर त्यांनी मोठेपणाने आपला विचार बदलला आणि पंचायत समितीचे तिकीट घेतलं. त्यांचाही मी आभारी आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगणार आहे की ज्या पद्धतीनं सुधाकर पंत परिचारक यांनी राजकारण केलं, त्याच पद्धतीनं आदिनाथ मालक, नरसाप्पा देशमुख यांनी सुद्धा आपण बघितलं असेल, या 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये समोरच्या व्यक्तीशी अतिशय नम्रपणे बोलून त्यांची सर्व कामं त्यांनी मार्गी लावली. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, आपल्याला मताचा प्रचंड पाऊस आहे, चिंता करू नका, पण मतदारापर्यंत गेल्यानंतर विनयानं मतदाराशी वागा. कुणालाही कडक भूमिकेतून बोलू नका, कुणाशी वादावादी करू नका. एखादा निघून गेला तर जाऊ द्या, काही फरक पडत नाही. तर प्रस्तुत निवडणुकीमध्ये आपण अतिशय विनतेनं, नम्रपणे आणि आपली भूमिका समजावून सांगून मतदारापर्यंत पोहोचावं आणि त्यांना मतदाराला प्रवृत्त करावं अशी विनंती करतो. आणि येत्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेसाठी आदिनाथ मालक आणि पंचायत समिती दोन गणासाठी राहुल काका आणि माणिक काका यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. धन्यवाद.